मंडळी, ऋतू कोणताही असो, थंडी असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, संध्याकाळी बऱ्याच वेळी काय होतं की थोडा स्वयंपाकाचा कंटाळाच येऊन जातो. अशा वेळी काहीतरी झटपट खायला मिळालं आणि तेही गरमागरम असेल तर आहाहा, त्याची मजाच काही वेगळी असते. त्यासाठीच आज आपण इथे मस्त बेत केलेला आहे. इथे मी 2 वाटी इंद्रायणी तांदूळ घेऊन तो चांगला निवडून घेतला. त्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने चांगला धुवून घेतला. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. यामध्ये तांदूळ शिजेल इतपत पाणी घालायचं. साधारणतः बोटभर पाणी तांदळाच्या वरती येईल एवढं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. मीठसुद्धा पाण्यामध्ये व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं. मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही जो खात असाल तांदूळ तो घेतलात तरी चालेल. झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर इथे मी 5 लालबुंद अशी पिकलेली टोमॅटो घेतलेली आहेत. टोमॅटो घेताना शक्यतो लाल असलेली थोडीशी अशी पिकलेली घ्या, कच्ची टोमॅटो घेऊ नका, नाहीतर जो पदार्थ आपण इथे बनवत आहोत त्यामध्ये टोमॅटोचा आंबटपणा उतरला जातो. टोमॅटोचा वरच्या साईडचा पोर्शन कट करून घेतला आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे 4 काप करून घेतले. याच पद्धतीने मी उरलेलेही सगळे टोमॅटो काप करून घेतले. त्यानंतर एका स्टीलच्या कढईमध्ये मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की हे 5ही टोमॅटो या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. त्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 7 ते 8 मिनिट किंवा साधारणतः टोमॅटोची साल बाजूला निघेपर्यंत हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. इकडे टोमॅटो उकळत आहेत तोपर्यंत आपण वाटणासाठी लागणारी तयारी करूयात. एक छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला इथे लसूण आणि खोबऱ्याचं वाटण करायचं आहे, त्यासाठी मी खोबऱ्याचे उभे काप करून घेतले. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ असेल तर तो वापरलात तरी चालेल, माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी सुकं खोबऱ्याचा वापर केला. साधारणतः 8 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता टोमॅटोची साल व्यवस्थित अशी बाजूला होत आहे. यावरचं झाकण काढलं, गॅस बंद करायचा आणि हे टोमॅटो एखाद्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एखाद्या झाऱ्याने किंवा चमच्याने यामधलं पाणी शक्य होईल तेवढं निथळून घ्यायचं आणि हे टोमॅटो ताटामध्ये काढून घ्यायचे. हे सगळे टोमॅटो आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. हे असेच ठेवले तर पटकन थंड होत नाहीत, त्यासाठी चाकूने याला थोडेसे असे काप देऊन घ्यायचे. गरम गरम असलेले हे टोमॅटो एकदम असे पसरून घ्यायचे, त्यामुळे पटकन थंड होतात आणि थंड झाल्यानंतर याची साल अगदी सहज सेपरेट होते. सध्या थंडीचे दिवस आहेत, अगदी 10 मिनिटातच हे टोमॅटो संपूर्णपणे थंड झाले. थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायची. बघू शकता थंड झाल्यानंतर अगदी सहज याची साल सेपरेट होत आहे. याच पद्धतीने मी सगळ्या टोमॅटोच्या साली काढून घेतल्या.
आता हे टोमॅटो आपल्याला मिक्सरला चांगले बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी मिक्सरचं जे मोठं भांडं असतं ज्यामध्ये आपण ज्यूस बनवतो किंवा मिल्कशेक बनवतो त्या भांड्यामध्ये हे सगळे टोमॅटो मी काढून घेतले. यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही. अगदी 4-5 सेकंदातच छान असं हे बारीक वाटलं जातं. मी हे असंच वापरणार आहे. थोडेफार टोमॅटोचे चंक्स आहेत पण काही हरकत नाही. तुम्ही हवं तर गाळणीमधून गाळून घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यामुळे तुम्हाला टोमॅटोची एकदम स्मूथ अशी प्युरी मिळून जाईल. चला आता टोमॅटोची प्युरी तयार आहे, त्याचबरोबर आपलं वाटणसुद्धा तयार आहे. आता याला आपण फोडणी देऊयात. आपण इथे टोमॅटोचं सार बनवत आहोत. ज्या कढईमध्ये मी टोमॅटो उकडले त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये जिरे घातले. जिरेसुद्धा व्यवस्थित असे फुलल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर लसूण आणि खोबऱ्याचं जे वाटण बनवलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घातलं आणि 1-2 मिनिटासाठी मंद गॅसवरती हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हळद घातली, पाव चमचा हिंग घातला. हळद आणि हिंगसुद्धा या वाटणामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. हे टोमॅटोचं सार जास्त तिखट नसतं, यासाठी इथे मी 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, जे रंगासाठी येतं पण जास्त तिखट नसतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. त्यानंतर जी टोमॅटोची प्युरी आपण बनवून घेतलेली होती ती सगळी प्युरी यामध्ये घालून घेतली. ही टोमॅटोची प्युरी आपल्याला साधारणतः 2-3 मिनिट यामध्ये परतून घ्यायची आहे. फार अगदी तेल सुटेपर्यंत परतण्याची गरज नाही, अगदी 2 ते 3च मिनिट परतून घ्यायची आहे. टोमॅटोचा हलकासा कच्चेपणा जाईपर्यंत 2 ते 3 मिनिट ही प्युरी मी परतून घेतली. त्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. टोमॅटोचं सार जास्त पातळ नसतं, त्यामुळे अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. साधारणतः 2 ते 2.5 ग्लास पाणी पुरेसं होतं. हे टोमॅटोचं सार मी 3 लोकांसाठी बनवत आहे. याची कन्सिस्टन्सी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर गूळ घालायचा आहे, त्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो, त्याचबरोबर याला छान अशी चटकदार चव येते. गूळ घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल आवडत नाही घातलात तरीसुद्धा चालेल. अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, तळापासून छान असं हलवून घ्यायचं. त्यानंतर उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती हे टोमॅटोचं सार आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तयार झालं मस्त असं दाटसर एकदम टोमॅटोचं सार. हे टोमॅटोचं सार तुम्ही असंच पिऊसुद्धा शकता, भातासोबत खाल्लं तरीसुद्धा चवीला छान लागतं. जर नुसतं तुम्ही पिणार असाल तर कन्सिस्टन्सी याची आणखी पातळ केली तरीसुद्धा चालेल. दुसरीकडे भाताचा कुकरसुद्धा झालेला होता. मस्त असा गरमागरम वाफाळलेला भात, त्यावरती गरमागरम टोमॅटोचं सार, आहा हा हा, काय मस्त असा गरमागरम वाफाळलेला बेत झालेला आहे. यावरती सजावटीसाठी मी अगदी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. काय छान दिसते बघा तुम्ही.
थंडीतच काय, कोणताही ऋतू असला तरी संध्याकाळच्या वेळी अगदी झटपट तयार होणारा बेत म्हणजे वाफाळलेला इंद्रायणी तांदळाचा मौसूद शिजलेला भात आणि त्यासोबत खाण्यासाठी Chatkdar असं गरमागरम टोमॅटोचं सार. आहाहा, आता यामधला एक घास तुम्हीसुद्धा खायला या मंडळी. आणि हे कसं झालंय हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे असं भात आणि टोमॅटोचं सार मिक्स करायचं आणि खायचं, त्यासोबत एक टोमॅटो सारचा घोटसुद्धा घ्यायचा. काय चवीला मस्त लागतं म्हणून सांगू, असं वाटतं याशिवाय दुसरं सुख ते काय असेल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि फेसबुक इंस्टाग्रामवरती फॉलो करायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.